आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
लायन्स क्लब ऑफ मोहने टिटवाळा आणि लिओ क्लब यांच्यामार्फत सर्वपल्ली राधाकृष्ण स्कूल टिपणा नगर, शांताराम महादू पाटील स्कूल मोहने, उर्दू स्कूल मोहने या ठिकाणी दप्तर, नोटबुक्स, स्टेशनरीचं वाटप करून एक शैक्षणिक समाजसेवा उपक्रम राबवण्यात आला.
अ, माझं नाव अ, ली अनिकेत रवींद्र काटकर, President of Leo Club of Mohne Titwala. आज आम्ही विविध शाळेमध्ये मुलांना बॅग्स आणि बुक्स वाटले आणि आमचे सोशल वर्कर जे पोलीसवाले, अ, परत पोस्टमॅन, त्यांना आम्ही रेनकोट ही रेनकोटसुद्धा वाटले आणि फ्युचरमध्ये पण आम्ही ला आमच्या पॅरेंट क्लब लायन्स क्लबसोबत असेच उपक्रम राबवत राहू.
एम एस ई बी कार्यालय मोहने, पोस्ट ऑफिस मोहने, पोलीस चौकी या ठिकाणी पावसापासून बचाव करण्यासाठी रेनकोट आणि प्लास्टिक पिशव्यांपासून होणारं प्रदूषण रोखण्यासाठी कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं.
Me, Region Chairperson, Region two, Lion Doctor Abhilasha Ravi Singh, proudly present my both club, Lions Club Mohne Titwala and Leo Club of Mohne Titwala, who are doing extraordinary work for the community. I congratulate them for doing such a wonderful work for our community.
या कार्यक्रमासाठी उपस्थित क्लबचे सदस्य, दोन रिजनचे chartered chairperson lion Dayashankar Shetty, doctor Abhilasha Ravi Singh, president lion Rohan coat, secretary lion Tejas Patil, खजिनदार लायन दशरथ पाटील, पहिले व्हाईस प्रेसिडेंट लायन दशरथ तरे. या प्रसंगी सक्रियपणे भाग घेणारे सर्व सक्रिय सदस्य, लिओ प्रेसिडेंट अनिकेत काटकर, लिओ शुभम राजपूत, साई पाटील, प्रसाद काटकर, खुशी शेट्टी, नितीन समेत असे अनेक मान्यवर उपस्थित होते, अशी माहिती जनहित न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधी इस्माईल शेख यांनी दिली आहे.
आज लायन्स क्लब मोहने टिटवाळ्याचा प्रेसिडेंट झालं रोहन पांडुरंग कोट. आज आमचा हा पहिलाच उपक्रम आहे. त्यामध्ये आम्ही आज एम एस सी बीमध्ये म मोहने पोलीस चौकी व पोस्ट ऑफिस हे जे आपल्या लोकसेवेमध्ये उपयोगी असणाऱ्या अ, सेवकांना या ठिकाणी रेनकोट वाटप केले. तसेच या ठिकाणी शांताराम पाटील स्कूल शांताराम पाटील स्कूल, अ, टिप्पणा नगरचे स्कूल, हिंदी स्कूल या ठिकाणी, उर्दू स्कूल या ठिकाणी आम्ही अडीचशे विद्यार्थ्यांना बॅग वाटप व वह्या वाटप याचा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे.